South Indian food खायला सर्वांनाच मजा येते, पण त्यामध्ये डोसा जर क्रिस्पी बनला आणि चटणीला उत्तम टेस्ट असेल तर ती सर्वांनाच आवडते. तर असा क्रिस्पी डोसा कसा बनवायचा आणि त्यासाठी लागणारी चटणी ही कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत.
तर सर्वात प्रथम आपण डोशासाठी लागणारी नारळाची chutney कशी बनवायची हे बघून घेणार आहोत. तर इथे मी अर्धा नारळ बारीक चिरून मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतला आहे. आता त्यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेत आहे. तुम्हाला जर ती स्किप करायची असेल तर करू शकता. इथे आता मी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, एक अर्धा इंच अद्रक आणि थोडेसे जिरे घेतले आहेत. आता ह्यामध्ये आपण 3 ते 4 हिरव्या मिरच्या, थोडीशी चिंच आणि एक पाव चमचा साखर टाकून घेऊयात. चिंच आणि साखर टाकल्यामुळे ह्या चटणीला वेगळीच चव येते. आता ह्यामध्ये एक अर्धा चिरलेला कांदा टाकून घेऊयात आणि थोडीशी भाजकी डाळही टाकून घेऊयात. भाजकी डाळ टाकल्यामुळे चटणीला चांगला घट्टसरपणा येतो. आता हे आपण बारीक वाटून घेऊयात. थोडेसे कोर्सली वाटले की ह्यामध्ये थोडेसे पाणी टाकूयात आणि चवीनुसार मीठ टाकून हे मिक्सरला चांगले बारीक वाटून घेऊयात. तर अशा प्रकारे आपली chutney ही वाटून झालेली आहे. तर तुम्हाला दिसेलच की ह्याचा टेक्स्चर अँड कलर किती छान आलेला आहे. तर आता ह्याला फोडणी देण्यासाठी एका भांड्यामध्ये थोडेसे तेल गरम करून त्याच्यात मोहरी चांगली तडतडून देऊया. मोहरी तडतडली की
त्यामध्ये 8 ते 10 मेथीचे दाणे आणि पाव चमचा उडदाची डाळ टाकून घेऊयात. आता ह्यामध्ये थोडेसे हिंग आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पानंही टाकून घेऊयात. आता हे चांगली फोडणी आपली परतली की ह्यामध्ये आपण जी chutney मिक्सरला वाटून घेतली आहे ते टाकून एकदा थोडीशी गरम करूया आणि गॅस बंद करून टाकूयात. तर ह्या प्रकारे आपली ही chutney रेडी झाली असेल. जर तुम्ही आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरही क्लिक करून घ्या. तर आता इथे माझे डोस्याचे बॅटर रेडी झालेले आहे. याच्यामध्ये मी थोडेसे पाणी आणि मीठ टाकून घेते, म्हणजे ते जरा सरसरीत होईल. आता मी पॅन गरम करून घेतला आहे आणि त्याला तेलाने थोडे ग्रीस करून घेतले आहे. आता ह्याच्यावर मी 2 चमचे आपलं डोस्याचं बॅटर टाकते आणि एक हलक्या हाताने गोल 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 ह्या दिशेने फिरवत आपला डोसा बनवून घेते. आता ह्यावर थोडेसे तेल टाकूया. डोसा चांगला भाजायला लागला की तो आपण ह्या प्रकारे काढून घेऊयात. तर रेडी झाला आपला क्रिस्पी डोसा. तर इथे रेडी झाली आपली chutney with crispy dosa.
Recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि कमेंटही करा. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा अशा छान छान रेसिपीज बघायला.